नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे HSK Marathi GK या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान या विषयावर प्रश्न बघणार आहोत. भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार भारतीय नागरिकांना 6 प्रकारच्या मूलभूत स्वातंत्र्याची हमी देण्यात आली आहे? अनुच्छेद 19 नुसार. सापेक्षतेचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञाने मांडला? Albert Einstein. संगणकाच्या संदर्भात HLL चे पूर्ण रूप काय आहे? High level language. Bandhavgarh व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश. वन्यजीव संरक्षण कायदा कधी लागू करण्यात आला? 9 सप्टेंबर 1972. मुंबई काउन्सिलचे पहिले सदस्य कोण होते? नाना जगन्नाथ शंकर सेठ. भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून कोणास ओळखले जाते? र. धो. कर्वे. सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणत्या महिला समाजसेविकेने केली? रमाबाई रानडे. 1944मध्ये समता मंचची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केली? महर्षी धोंडू केशव कर्वे. आर्य महिला समाजाचे संस्थापक कोण होते? पंडिता रमाबाई. लोकहितवादी म्हणून कोणाला ओळखले जाते? गोपाळ हरी देशमुख. भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हणतात? लोकमान्य टिळक. आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात कोणत्या समाज सुधारकाचा गौरव केला जातो? राजाराम मोहन रॉय. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? 24 सप्टेंबर 1873. भारत सरकारने जैवविविधता कायदा कधी मंजूर केला? 11 डिसेंबर 2002.
भोपाळ वायू दुर्घटना कोणत्या वायूच्या गळतीमुळे घडली होती? Methyl isocyanate. बायोगॅसमध्ये कोणता वायू सर्वात जास्त प्रमाणात आढळतो? मिथेन. भारतात पर्यावरण संरक्षण कायदा कधी लागू झाला? 1986. गोमती नदी कोणत्या राज्यात वाहते? उत्तर प्रदेश. 1928च्या बारडोली आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? सरदार वल्लभभाई पटेल. भारतीय संस्कृतीचा सुवर्णकाळ कोणता काळ मानला जातो? गुप्त काळ. अजिंठा आणि वेरूळ कलाकृती कोणत्या काळातील आहे? गुप्त काळ. गुप्त राजांनी जारी केलेल्या चांदीच्या नाण्यांना काय म्हणतात? रूपक. कुचिपुडी नृत्यांगना व्ही. सत्यनारायण शर्मा यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? पद्मश्री. आंध्र प्रदेशातील शास्त्रीय नृत्य कोणते आहे? कुचिपुडी. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात महिला साक्षरतेचा दर सर्वाधिक आहे? केरळ. जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? 5 जून. भागीरथी आणि अलकनंदा यांच्या संगमावर काय स्थित आहे? देवप्रयाग. सातपुडा आणि विंध्य या दोन नदींमधील कोणती नदी वाहते? नर्मदा. कोणता पर्वत हिमालय पर्वतरांगांचा भाग नाही? अरवली पर्वत. भूकंपाची तीव्रता मोजणाऱ्या उपकरणाला काय म्हणतात? सिस्मोग्राफ. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात साक्षरता दर सर्वात कमी आहे? बिहार. भारतीय राज्यघटनेत वित्त आयोगाशी संबंधित कलम कोणते? कलम 280. अर्थव्यवस्थेतील मंदीमुळे कोणत्या प्रकारची बेरोजगारी निर्माण होते? चक्रीय बेरोजगारी. भारतीय संविधानाच्या कलम 25 ते कलम 28 मध्ये कोणते अधिकार आहेत? धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार. HTTP चे पूर्ण रूप काय आहे? Hypertext transfer protocol.